सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झालेला हा काळा घोडा, रुबाबदार आणि लयबद्ध चालणारा घोडा म्हणजे ब्रह्मोस. कपाळावरचा आकर्षक पांढरा पट्टा आणि मारवाडी जातीची उठवदार ठेवण हे त्याचं मुख्य वैशिष्ट्य. गुजरातच्या नागेश देसाई यांच्या देसाई स्टड फार्मवर पाळलेला हा घोडा आता बाजारात चर्चेचा विषय ठरलाय. पुष्कर बाजारात या घोड्याला 8 कोटी रुपयांपर्यंत बोली लागली होती, परंतु देसाई कुटुंब 15 कोटींची किंमत असूनही ब्रह्मोस विक्रीसाठी तयार नाहीयेत. 36 महिन्यांचा तब्बल 63 इंच उंचीचा ब्रह्मोस आज देशातील टॉप अश्वांपैकी एक मानला जातोय. याच्या खानपानाची काळजीही तितकीच विशेष आहे. दिवसभरात तब्बल 15 लिटर दूध, तसेच अश्वतज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार पौष्टिक खाद्य, देखभालीसाठी दिवसभर स्वतंत्र मजूर, मसाज, ग्रूमिंगची विशेष व्यवस्था असते. त्यामुळेच देशभरात झालेल्या अनेक अश्वस्पर्धांमध्ये ब्रह्मोस नंबर 1 ठरलाय.
मेरा नाम है नागेश देसाई, देसाई स्टड फार्म, मालसुंद, पाटन, गुजरात. ये हमारा घर का ब्रीड किया हुआ कोल्ट है ब्रह्मोस. इसके बाप का नाम है हिडाल्गो, जो वरखाना लाइन से है. इसकी मदर का नाम है अश्वशक्ति, जो ऑल इंडिया चैंपियन बनी हुई है, देवराज रणिया की बेटी है. और इसकी अभी एज है 37 मंथ और हाइट है 66.5. और अभी हमारे अगले साल ये पंजाब में चैंपियन बना था.
इसकी खासियत क्या है और इसकी कीमत क्या है?
खासियत तो इसकी है मारवाड़ी ब्लड लाइन का है घोड़ा. इसकी साइज, ब्यूटी और डिफरेंट ब्लड है, तो इसके ये बच्चे बहुत अच्छे दिए अभी इसने. ये इसकी खासियत.
इसकी कीमत क्या रखे आप?
हमने हमारे को तो सेल करना नहीं है, मगर बहुत अलग अलग राज्यों से सबने हमारे वहाँ डिमांड की, मगर हमें भी इसको सेल करना नहीं है.
तो भी एक कीमत मतलब क्या, कितने में मांग के गए या फिर क्या हो सकती है इसकी कीमत आज?
कीमत तो अभी हमारे पास तो सब अलग अलग बायर आए थे, उस हिसाब से लगी है. 7-8 CR तक तो लग चुकी है. हमारे को सेल करना नहीं है, इसके लिए हम इसका 15 CR मांग रहे थे.
सारंगखेड्याच्या या ऐतिहासिक घोडे बाजारात यंदा ब्रह्मोसनं खऱ्या अर्थानं सर्वांचंच लक्ष वेधलंय. त्याचा रुबाब, त्याची उंच किंमत आणि तुफान लोकप्रियता यामुळे हा घोडा बाजाराचा शो स्टॉपर बनतोय.
सारंगखेड्याच्या या अश्व बाजाराचं मुख्य आकर्षण बनलेलं असून आमचे मित्र नागेशभाई देसाई, जे गुजरातचे एक प्रमुख खरं म्हणजे ब्रीडर म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांच्याकडे पहिल्यापासून अत्यंत चांगल्या ते जनावरं सांभाळतात आणि हा त्यांच्या स्वतःच्या ब्रीडचा अश्व आहे ब्रह्मोस. या ब्रह्मोसचं वैशिष्ट्य असं आहे की तो अजून दोन दात आहे आणि आपण जर त्याला बघितलं की ब्रह्मोसमध्ये त्यांनी खरं म्हणजे जेव्हा ब्रह्मोस मिसाईल हे नव्हती झाली, जगाला माहिती नव्हती, तेव्हापासून त्यांनी त्याच्या अगोदरपासून त्यांनी त्याचं नाव ब्रह्मोस ठेवलं. म्हणजे मी नागेशभाईंचं खरं म्हणजे याचं कौतुक करू इच्छितो. आणि ब्रह्मोस याचं वैशिष्ट्य असं आहे की या ब्रिडिंगसाठी खूप अत्यंत चांगला अश्व आहे. त्यांच्याकडे याच्या अगोदर 10 करोडपर्यंतची अश्वांची मागणी खरं म्हणजे किमतीची केली गेली, परंतु त्यांनी 15 कोटी रुपये सांगून त्यांना म्हणजे खरं म्हणजे त्यांचं अत्यंत प्रेम असल्यामुळे त्यांनी त्याची किंमत 15 कोटी सांगितली, जेणेकरून तो त्यांना त्रास नको व्हायला. म्हणून आपण जर बघितलं की सारंगखेड्याच्या यात्रेमध्ये खूप महागडे अश्व इथं येतात. इथं 50,000पासून तर 10 करोडपर्यंतचं, 15 करोडपर्यंतचं अश्व येतात आणि हेच खरं म्हणजे सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलचं, सारंगखेड्याच्या अश्व बाजाराचं मुख्य आकर्षण आहे.
देसाई स्टड फार्मवर ब्रह्मोसच्या ब्रीडिंगमध्ये आतापर्यंत 10 पिल्लं तयार झाली आहेत. या सर्व पिल्लांना बाजारात लाखोंच्या बोली लागल्या आहेत. म्हणूनच हा घोडा भविष्यात केवळ हॉर्स ब्रीडिंगसाठी वापरण्याचा निर्णय देसाई कुटुंबाने घेतलाय. त्यांच्या मते ब्रह्मोस हा एक घोडा नाही तर एक अनमोल संपत्ती आहे.